काल पुजलं बघा, आज ह्यांनी लई मागं लागले ते घाल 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 करून, म्हणून बघावं म्हणलं घालून एकदा, म्हणून घालायला लागले बघा. आज घालून बघते. सगळी जळायला लागली घेतलं म्हणून. आणि आम्ही त्यांनी घेतलं, आम्ही असंच केलं का?
हे हे लय खतरनाक भारी दिसतंय, पण कलर ओळखूची ना.
अहो पिवळी साडी
साडी बी तीच, ती बी तीच. बापू ताय कशी दिसतेय?
येस.
एक नंबर दिसतेय, दिसते ना ताय? बघा ताय आज कशी दिसतेय.
चांगली दिसते का?
हा, अगं पैसे थोडं दिले तुम्ही.
आता याला दीड लाख रुपये गेले तवर दीड उठून बसलाय मला दे पैसे म्हणून.
हा
आ मला ह्याच्यात बघू द्या.
आरशात बघते का बापू? ताय किती भारी दिसते बघ की.
वा चला एक बाजारला जाऊन येऊ.
चल जावे का आटपाडी?
आठ पडला माळवा आणू, काहीतरी पेराय, काहीतरी ज्वारी बाजरी मका काय पेरायचंय का नाही राहणार नाही का ठेवायचं पडा.
आटपाडीचा बाजार आहे, पेराय जाईल नाहीतर तवर ती पेरून टाकल.
म्हणून मी म्हणते घ्या पेरा, नाही तुमचं तुम्हीच राहणार माझी जनावराकडे.
आत अगं दोघं पण गाडीवर जाऊन तासाभरात माघार येतोय, पुन्हा सोडा येतील जनावर.
मग चला बर
बापू इथं घरी निवांत बस, आम्ही दोघं जातो ज्वारी माळव खायला. तुला काय आणणार खायला मला सांग?
चॉकलेट.
चॉकलेट, अजून काय?
केलं.
केळ, अजून?
सफरचंद
शपथ.
बर बर. ती बापू टपलाय त्या खोक्यावर, ती म्हणतय ही खोक कधी म्हणतय का?
खेळायचंय नको यात काढून ठेवायचं काय घालून फिरायचंय वे नको बाई यांना.
मग बाजारला जायला आज बाजारला
हा घालून जाते ते काय बाजार नेतेली माणसं असं वडून मग कळल.
मग एवढं सोपं आहे काय? वाघ आहे तो वाघ.
होय. भाऊ बांगला लागला पैसे देऊ म्हणून. नाही समोर आता समोर म्हणलं तर समोर कुठनं पैसे आणणार आहे का?
हा हा पैसे द्यायचं ना, नाव करून ओके सगळं करून घ्यायचं,
कुठनं आणायचे पैसे तुम्ही? आणि नाव नाही केल्यावर
सगळं ओकेच करून घ्यायचं.
ती नावाव करत नाही. ती ती म्हणते की घरात पैसे द्या नाही घराच्या बाहेर काढणार. नावा बी नाही, नुसतं पैसे द्यायचं बोंबलत बसायचं आम्ही इकडं.
नाही नाही इकडं
आ हिकडं एक लाख रुपये दिले ते पैसे दिले नाही तुमचा भाऊ म्हणतो. आ त्यामुळे ते टेम्पोवर लिहून घ्या नाही नाव वीर नाव करून घ्या. त्या भाऊ माझा लय चांगला आहे.
असं कला करू नको, ती माझी मी व्यवस्थित करतो.
सगळं लिहूनच द्यायचं. आज बाजाराला गेले शंभर रुपयाचा स्टॅम्प घेऊन येताना येई.
होय, आपलं नसतं, डायरेक्ट सांगोला जायचं असतं. तर मित्रांनो झालं का नाही जेवण? कसा दिसतोय नेकलेस सांगा मला. गरीबाला आपला कसा तरी एक तोळ्या घेतला, दोन तोळ्या असं म्हणजे असं दिसलं असं म्हणजे छान पैकी. असं द्या लय बा वाढायला लागले की लय आशा वाटते.
गरी गरिबीत तेवढं मिळालं ह्यात समाधान मानायचं.
हा समाधान आहे मी, समाधान आहे मी.
हा लय आशा करायची नसती.
अहो आशा नाही करत.
ती कुत्रा असते तर माहित आहे का, पाण्यात भाकर असते.
मला लोकांचा लेक्चर इथं देऊ नका, मी दुसऱ्यासारखी नाही.
ती एक दुसरी भाकर घ्यायला बघत पाण्यात त्याला भाकरी दिसती तीच भाकर, म्हणून ती दुसरी भाकर इस्कवायची बुकच ती पहिली भाकर पडती.
सावली सावली असते भाकरीची.
ही तुला कळाय पाहिजे.
हा कळायला मस्त त्यातनं जाईल नाही काय बुद्ध मी एवढी न कळायला.
काय नाही मग आता पिशवी घेऊया आणि गाडीवर जाऊया पडदिशी आणि बाजार घेऊया. आता महागाई बी वाढली, पण महागाई वाढली म्हणून आपण खायाच राहत नाही.
पोटाला लागतंय की ह्या महापुरामुळे सगळं महाग व्हायला लागलं.
मग आगा आता आपण आता माळवं लावूया खायला, सगळ्या प्रकारच्या भाज्या, सगळ्या प्रकारच्या, म्हणजे आपल्याला ते बाजारला जायचं कुठाना वाचल. एकदाच तेलाचे दोन चार डबा आणायचं, टेन्शन नाही.
कशात गाडी आहे का तुम्हाला मोठी? येते का तुम्हाला गाडी?
अगं मोटरसायकल बी आणेल मी,
होय, चार डबे एकदम येते.
एक एक आणा येईल
म्हणजे इराणा त्या दिगंजीला आटपाडी लोटेवाडीच करायची आहे. मिरच्याचा बाजार आणून पडले, मिरच्याचा बाजार आणून
सगळं. आज काय ठेवायचं नाही,
आज सगळं आटपाडीच गोळा करून घरी घेऊन यायचे
जेवढा आटपाडीत दिसती सगळं उचू आप एकत्रच विकतच घेऊन.
एकत्र सगळं माणसं सगळी काय काय हवं तुमच्यापाशी रुपड्या नाही किस्सा तर मला हवालदार मला म्हणल्यावर इथं गपच्या
रुपड्या नाही म्हणतीये, मग ही तुझ्या बापाने एवढं टाकेन आणला का सांग बरं.
आता बिचारा ठेवले नाही तेवीस हजार अजून फोन करतोय बघा पंधरा दिवसात अजून नाही दिला तर सगळे दिगंजीची इज्जत जाईल आपली.
ए
आधीच माणसं म्हणते आपल्याला शानी नाही आपण,
मग आपण काय पुन्हा पैसे ठेवले का माघारी?
पैसे ठेवले नाही ते की आपण बुडवणार कोणाला, म्हणून अजून बी बुडवायचं नाही तर आपल्याला पहिल्यापासून चांगले म्हणजे ते आपण चांगलंच आहे.
नाही.
काय करायचं? घे मग पैसे तुझ्या काय असलं तर.
अ, माझ्यापाशी काय रुपये आहे का? एक रुपया सकट नाही. हे मोडा काय ना मोडा, तुमचा डोळा ह्याच्यावरच आहे, मोडा.
अगे घरात असते रे, मी तू आणलेला पाचशे हजार काय कपाटात.
हा, काय नाही पैसे नाही. अ, ते तुम्हाला पैसे दिलं. पैसे काय खजिना नाही घरात बघ.
मग गावातल्या बँकेत मला जाऊन आणावं लागतंय. गावातल्या बँकेत पुस्तक घे.
किती आहे गावात बँकेत पैसे?
दहा बारा हजार आहे ते अजून.
तेवढं परत आहे का?
मग दिवाळीचा बाजार पण घेऊन ये आताच.
होय, दिवाळी अजून महिना तर वरच इथं दिवाळीचा बाजार करून दिवाळी खायला या. हं, दिवाळी हाय तेव्हा बघा येईल. दिवाळी काय तर दागिना घ्यायला.
हा, म्हणजे माझ्या डोक्याची केस पाक काढ आता, काय ठेवू नको, टक्कल पाड मला आता, विचार करून विचार करून.
घ्या घ्या काय नाही तुम्हाला घ्या काय घ्यायचं असतं.
काय नाही, आता बापूलाच फक्त वह्या पुस्तक आणायची चांगली. आणि त्याला आता बापूला शाळेत जायच्या आधी त्याला वाचायला आलं पाहिजे, बरोबर आहे का नाही?
तुम्हाला वाचायचं आहे ना बघ शाळेत जायला.
मग मला शाळेत जायच्या आधी वाचायला येत होते. चला मग उठा, पटा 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 पटा. बापू पिशवी घे एक चांगली.
मग पिशवी आहे का बघ टेबल काय ते ह्याच्यावर बेडवर बघ ते पिशवी आहे का?
आता तर जाऊ लय जळ.
कस काय पण म्या घातलंय का नाही म्या? तुला वाटलं तुला काय अहो, काय जनावर घालून फिरतोय काय करतोय?
तीन तीन महिना तीन महिना तिचाच हक्क होता.
हा.
तीन महिना लय रुबाब दाखवायची, जणू काय मीच लय मोठी.
हम्म.
कशी दिसतीये?
चांगलं दिसते. लय लांब झालं ते कपाटवर दिसेना मला, वर मान करून करून बघायला. नाही मग राहू दे किचन मध्ये असं ठेव काढ मला काढ.
आ आग जाय जाय बाजारला
आय सोनं घालून काय येड्या कुठलं.
पौर्णिमेच्या नाकावर टिचून जायचं आहे.
नको नको नको, त्या ईर्ष्या करायला नको.
मी आहे की वाघ आहे ना,
काय वागायला गाडी चालवा यायचे वा.
वाघासारखं जगायचं.
हा,
शंभर दिवस शिळीप्रमाणे जगण्यापेक्षा एकच दिवस वाघ होऊन जगायचं.
एक दिवस वाघ होऊन जगावा.
हा, पौर्णिमेला भेटली दिवे.